घरातल्या कोणत्या कोपऱ्यात कर्क राशीचं भाग्य लपलेलं असतं? श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज आपण एक खास रहस्य उलगडणार आहोत. तुमचं नशीब कधी थांबतं, पैसा अडकतो, भावनिक गुंतवणूक वाढते आणि तरीही समाधान मिळत नाही. जर तुम्ही कर्क राशीचे असाल तर कदाचित याचं उत्तर तुमच्या घराच्या एका कोपऱ्यात लपलेलं आहे. होय, वास्तुशास्त्र आणि राशीशास्त्र मिळून हे स्पष्ट सांगतं. भाग एक, कर्क राशीचं वैशिष्ट्य. कर्क राशी ही एक जलतत्वाची भावनिक आणि घरप्रेमी राशी आहे. या राशीचे अधिपती आहे चंद्र, जो मन आणि भावना नियंत्रित करतो. कर्क राशीचे लोक हे नेहमीच आपलं नशीब आपल्या माणसामध्ये घरात शोधतात. त्यामुळे वास्तुशास्त्र त्यांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं ठरतं. नंबर दोन, कोणता कोपरा कर्क राशीसाठी शुभ? ईशान कोपरा म्हणजेच घराचा उत्तर पूर्व म्हणजेच नॉर्थ ईस्ट भाग. हा कोपरा कर्क राशीसाठी फारच प्रभावी ठरतो. का? कारण कोपरा जलतत्वाशी संबंधित आहे. इथे सूर्योदयाचा तेज येते, जे मनशांती, चैतन्य आणि ऊर्जेचे प्रतीक आहे आहे इथे सकारात्मक जलासारी वाहते, जी कर्क राशीला भावनिक स्थैर्य देते. भाग नंबर तीन, काय ठेवावे त्या कोपऱ्यात? जलतत्व दर्शवणाऱ्या वस्तू ठेवा. एक छोटा फवारा, मिनी ॲक्वेरियम, पाण्याने भरलेला तांब्यावर चंदन काठावर. चंद्राची ऊर्जा वाढवणे. चंद्राची प्रतिमा, पांढऱ्या रंगाची गोल फ्रेम. रोज ओम सोम सोमाय नमः या या मंत्राचा अकरा वेळा जप करा. धूप, दिवा आणि चंदन. रोज संध्याकाळी चंदन धूप लावा. गोड वासाच्या अगरबत्त्याचा. फिकट निळा, पांढरा किंवा चंदेरी रंग वापरा. या रंगाचा वापर तुम्ही त्या कोपऱ्यात किंवा पडद्यात करू शकता. भाग क्रमांक चार, कोणत्या चुका टाळाव्यात? त्या कोपऱ्यात डस्टबिन किंवा खराब वस्त्र ठेवू नका. बंद घड्याळ, मोडलेली मूर्ती, तुटकी फ्रेम ठेवू ठेवू नका. काळा आणि लाल रंग या कोपऱ्यात वापरू नका. भांडण किंवा वाईट बोलणं त्या दिशेला तोंड करून करणे टाळा. हे सगळं तुमचं नशीब अडवू शकतं. भाग क्रमांक पाच, कर्क राशीसाठी तीन खास उपाय. घरात गंधयुक्त पाणी ठेवणे, फ्रेशनेस आणि लक्ष्मीचं स्वागत. मुख्य दरवाजाला दररोज घंटा वाजवावा. तोरण बांधला, घरात नवचैतन्य येईल. संध्याकाळी त्या कोपऱ्यात दिवा लावणं, चंद्र आणि गुरूंची कृपा प्राप्त होते. भाग नंबर सात, वास्तू प्लस राशीचा काय परिणाम होतो? या कोपऱ्यात वर लक्ष दिले तर कर्क राशीच्या लोकांचा मानसिक स्थैर्य वाढतं, आत्मविश्वास वा टिकतो, आर्थिक संधी सहज मिळतात आणि प्रेमात नात्यामध्ये सौख्य टिकून राहतं. हे बदल अगदी एकवीस दिवसात जाणवू शकतात. तर कर्क राशीच्या मंडळींनी घरातल्या ईशान्य कोपरा म्हणजे तुमच्या नशिबाचा दरवाजा आहे. तो दरवाजा उघडा आणि तुमचं जीवन बदला. हे उपाय नक्की करून बघा. तुमचा अनुभव आमच्याशी कमेंटमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या भाग्याचा वास्तू उघडण्याची हीच योग्य वेळ आहे. मित्रांनो, जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मनात जर काही कमेंटमध्ये सांगा की कुठल्या टॉपिकवर बनवायचं, तर त्या टॉपिकवर आपण नक्कीच व्हिडिओ बनवू आणि तुमच्यासमोर प्रेझेंट करू. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.